Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
होणाऱ्या पतीला मेसेज करून युवतीचे मोडले लग्न, दिल्लीगेट परिसरात त्या युवतीसोबत छेडछाड. होणाऱ्या पतीला मेसेज करून युवतीचे लग्न मोडल्याची घटना समोर आली आहे. नगर शहरात राहणाऱ्या पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात तरुणाविरोधात गुन्हा दाखल केलाय. दीपक गणेश चौरे, राहणार शेंडी पोखर्डी, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादी युवती फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून एका सरकारी रुग्णालयात नोकरी करत असताना तिची दीपकसोबत ओळख झाली होती. त्यांच्यात मैत्री झाल्याने ते एकमेकांशी बोलत होते, तर सोबत फोटोही काढले होते. दरम्यान युवतीचा सोनई, तालुका नेवासा येथील तरुणाशी विवाह जमल्याने तिने दीपकसोबत बोलणे बंद केले होते. तरीही दीपक युवतीला प्रेम आहे, लग्न कर म्हणून जवळीक साधत होता. त्याने युवतीच्या होणाऱ्या पतीला तू कशाला आमच्यामध्ये पडतो, तू तिच्याशी लग्न करू नकोस असे मेसेज करून लग्न मोडले. तसेच युवती शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दिल्लीगेट परिसरातून जात असताना दीपक याने तिचा हात पकडून गैरवर्तन केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पीडित युवतीने रविवारी तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार सांगितला. पोलिसांनी दीपक चौरे विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास करीत आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.